संचालकपदी रश्मी शुक्ला यांची जी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्याच्या विरोधात आम्हाला असं म्हणायचं आहे की जे केंद्रीय लोकसेवा आयोग आहे त्याचे जे नि-, नि-, निकष आहेत ते निकष असे आहेत की सहा महिन्याच्या पेक्षा जास्ती कालावधी असला पाहिजे किंवा सहा महिनेपर्यंत असला पाहिजे. आणि रश्मी शुक्ला या जूनमध्ये म्हणजे आज जानेवारी आहे, पाच महिन्यातच त्या निवृत्त होत आहेत. मग त्यांना हा नियम डावलून तुम्ही त्यांना महासंचालकपदी का दिलं? आणि दुसरा महत्त्वाचा आरोप म्हणजे ज्या रश्मी शुक्लांवरती आरोप होते फोन टॅपिंगचे की त्यांनी आमच्या सरकार असताना त्यांनी जे काही फोन टॅपिंग केलं होतं आणि त्याचे रिपोर्ट्स विरोधी पक्षनेत्यांना दिले होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस जी हे पहिले मुख्यमंत्री होते त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि नंतरच्या कार्यकाळामध्ये त्यांच्याकडे गृह खातं असताना त्यांनी रश्मी शुक्ला यांना फेवर केलं होतं.